काय म्हणते तिकडेच आहे ना? आज पंढरपूर येथे अखिल भारतीय अखिल स्तरीय महा.ई.सेवा केंद्र व आधार केंद्र यांची आज जिल्हास्तरीय मीटिंग झाली. तर त्या मीटिंगमध्ये सोलापूर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील व्ही धारक आज इथे उपस्थित राहिले व त्यांनी आपल्या जे काय अडीअडचणी आहे व ज्या काय मागण्या आहेत त्या मागण्या शासन दरबारी मांडण्यासाठी सोलापूर जिल जिल्हाधिकारी कार्यालय येथे बावीस तारखेला तिथं निवेदन देण्यासाठी सर्व जाण्याचं ठरलेलं आहे. ते
अशीच बैठक तुम्हाला वारंवार व्हावं अशी वाटते का? आता जसं जिल्ह्याची बैठक तुम्ही घेतली या ठिकाणी, तसं तुम्हाला असं सगळ्यांनी म्हणजे एकत्रित व्हावं असं वाटतंय का?
आज सगळ्यांनी एकत्र म्हणजे संघटित होणं, एकत्र होऊन संघटित होणं गरजेचं आहे आणि ते येणाऱ्या काळा म्हणजे काळासाठी म्हणजे वेलीसाठी ते एक भविष्याची एक नांदीच आहे ते आणि होणं आवश्यकच आहे ते. जर संघटित जर तुम्ही झाला नाही तर भविष्यकाळात तुम्हाला अनेक संकटांना सामोरे जावं लागणार आहे.
आजच्या तुमच्या बैठकीमध्ये तुम्हाला चांगले विषय असे कुठले वाटले? तो विषय सर्व सार्वजनिक म्हणजे तुमच्या सगळ्या संघटनेच्या म्हणजे फायद्याचा असावा.
संघटनेचा फायदा म्हणजे संघटनेचे जशी संघटना स्थापन झाली त्या स स्थापन झाल्यापासून त्या आजपर्यंत शासनाने जो कमिशन दर जो आहे तो वाढवलेला नाही. दे आपल्या द देशात म्हणा किंवा राज्यात म्हणा प्रत्येक ठिकाणी महागाई महागाई वाढलेली आहे. पण महागाई वाढूनसुद्धा आमच्या कमिशन वेलींच्या कमिशनकडं त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. कारण दो दोन हजार दहा साली आठ म्हणजे दहा साली शासन पाच रुपयेच कमिशन म्हणजे आम्हाला मिळ मिळत होतं. आज दोन हजार चोवीसलाही तेवढंच कमिशन आम्हाला मिळतं आहे. त्यामुळं आम्हाला ते कमिशन वाढवून मिळणं हे गरजेचं आहे.